पप्पा तिथं उभा राहिलेत पिशवी घेऊन तिथं. थांब, पप्पा इथे तिथं आले का अनुश्री? काल आली रात्री? होय. तर पप्पाने भजी आणले ते केक, तर आता आम्ही भजी खाणार आहे. तर नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी कासेगावच्या स्टँडवर बसलेली आहे, पाठीमागं स्टँड आहे आणि आता पाडवा आलेलाच आहे, रवि शनि रविवारी पाडवा आहे. तर आम्ही चाललोय दिघंचीला, आम्ही तिघजण. महेश काय नंतर येणार आहेत बँक आहे त्यांना.
माझ्या आजीकडे चालले, माझ्या आजी.
हा, तर आता वाट बघायला लागलोय, पावणे आठची गाडी आहे हैदराबाद. तर आम्ही एकदा आहे दिघंचीला कधी पण चाललो तर शिराळा हैदराबादची गाडी आहे, त्या गाडीनंच जातोय नेहमी, कारण ती गाडी एकच गाडी आहे सकाळची आणि त्या गाडीनं लवकर पण पोहोचतं, फास्ट गाडी असते, त्यामुळे ती गाडी एकच आहे आमची, फिक्स आहे दिघंचीला जायचं म्हणलं की. नाहीतर मग बदलत जायचं म्हणलं की कराडमध्ये गर्दी असते भरपूर आणि चढायला येत नाही काय नाही, त्यामुळं आम्ही ह्या गाडीनंच जातोय. तर आता गाडीत बसल्यावरच बोलते. आता विटा आलेला आहे, आम्ही कराड हे कासेगावमधून पावणे आठ वाजता बस मिळाली आम्हाला. आणि विट्यात पप्पांना मी काय तर नाश्त्याला घेऊन यायला सांगितलंय. आता विटा स्टँड येते पाच मिनिटात, तर पप्पा आता काय येतात बघूया. आणि झाडा घरात शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे, तर त्या शेंगा पण सांगितलं मी आणायला. त्या शेंगा आणि माझं पण काय काय सामान राहिलं होतं ते, आणि नाश्त्याला काय तर आणतात बघायचं. आता आणि कसं चाललंय बघा इकडं, काय गोल्या कंटाळलाय, झोपायला लागलाय गोल्या आता. तर
आता थोडा आता थोड्या वेळ दिघंची येणार. आम्ही दिघंचीला माझ्या आजीकडे चाललोय.
दिघंची यायला अजून साडे अकरा वाजते, आता विटा आहे, आता इथनं अजून दीड तास आणि आटपाडीत गाडी वीस मिनिटं थांबते अजून.
थोड्या वेळानं येणार दिघंची.
हम्म तर आता स्टँड येईल पाच मिनिटात, तर पप्पा आता काय येतात बघूया नाश्त्याला. पप्पा तिथं उभा राहिलेत पिशवी घेऊन तिथं. थांब, पप्पा इथे तिथं. हैदराबाद. आणि इकडं
माझं गोल गोल
आले का अनुश्री? काल आली रात्री? होय. बर, पप्पाला काय माहिती बघ की. <laughs> भैया पण आला असेल. होय, मग जाणार का भैया? सुट्टी काढल्या?
नाही, आज याला पलूस आहे, पलूस कडे आहे.
होय.
काल कवठे मग होता.
हा हा, आता होय, टाटा करा.
टाटा टाटा.
हा
काय ते खोलले काय?
पप्पा आहेत का गेले?
हाती.
आहेत का बाहेर?
आई असं नका मार मिठाची.
पुढच्या महिन्यात पप्पा येऊन गेले आता आणि ह्यांना दोघांना कुरकुरे घेऊन दिले. मी सांगितलं कुरकुरे घेऊन यायला. आणि या पिशवीमध्ये बघा शेवग्या शेंगा झाडाच्या दिल्या. आणि नाश्त्याला पण पप्पांनी भजी आणलेत. ह्या शेंगा इत्या झाडाच्या शेंगा घरी गेल्या दाखवतो तुम्हाला. काय हा खाऊया. तर गरम गरम भजी आणलेत पप्पांनी आणि आता आम्ही भजी खाऊन घेतो. तर पप्पांनी भजी आणले टेक्याचं, तर आता आम्ही भजी खाणार आहे. तर कसं आहे? छान आहे? खावा. चला खाऊन घेतो आता.
बाला दिलं, बाला गेलं माझ्या कुंकू तिला
काय तर आता मी दिघंची मध्ये येऊन पोहोचलेले आहे आणि आता बरोबर किती झालेत माहिती आहे का? आता वाजले पावणे बारा आणि साडे अकरा वाजता दिघंचीमध्ये गाडी बरोबर आली आणि चालत आल्यामुळे दहा पंधरा मिनिट लागते चालत यायला. तुझा आहे गोल्या जावा आता. तू महिना दोन महिने राहित यायचं नाही तिकडं कसं अजिबात लवकर ते दमून काढत्या. दुपार झाले की कुठली पाटी ताट अभिनय ताट हे घ्यावी नुसतं बसते. आता जेवण झालं आमचं, नंतर भांडी घासली, जेवले लगेच. आणि आता गोलू आणि अभिज्ञा गेलेत आईंबरोबर दवाखान्यात. आता एक वाजलाय. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्रवासाचा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही म्हणता हिला प्रवासाचा कंटाळा येतोय का नाही, सारखं विटा फिरते, अधिकडची फिरते आणि कुठं जात्या, पुण्याला जात्या. तर कसं आहे माहिती आहे का, मला मी कोल्हापूरला शिकायला होते नाही त्यावेळी सवय झाल्या प्रवासाची. मी महिन्यातनं एक दोन वेळा तर विट्याला यायची, त्यामुळं आता कंटाळा येत नाही बसमध्ये बसायचा. प्रवास केल्यानंतर कंटाळा येतोय, नुसतं बस वाटतं, पण बसमध्ये बसायचा कंटाळा अजिबात मला येत नाही. असं वाटतं की आत्ता तर बसलोय आपण, लई कसं उतरलो असं वाटतंय. किती पण म्हणजे दिवसभराचा प्रवास केला तरी मला काय वाटत नाही, असं वाटतंय आत्ताच बसले मी बसमध्ये. <laughs> तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आता. Bye bye.